नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 42,843 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाली 9128 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1573, सर्वसाधारण 1300 रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली 14,404 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली 18,032 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1280 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली 13,375 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1441, सर्वसाधारण भाव मिळाला 1280. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6,756 क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली 12,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1388, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या अवकाली 2587 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या अवकाली 6000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 807, जास्तीत जास्त भाव मिळाला 1439, सर्वसाधारण भाव मिळाला 1320 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली 3680 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1329, सर्वसाधारण भाव मिळाला 1240 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.